हॅलो एव्हरीवन, स्वागत आहे तुमचं ट्रेड माइंड एज्युटेक या यूट्यूब चॅनलवरती, जिथे आपण बघत आहोत Trading Habits नावाचं पुस्तक. लास्ट व्हिडिओमध्ये मी मुव्हिंग ॲव्हरेज याच्यावरती एक सायकोलॉजी तुम्हाला एक्सप्लेन केली होती, ज्याच्यामध्ये असं होतं की मुव्हिंग ॲव्हरेज हा ट्रेंड दाखवण्यासाठी मदत करतो. सगळ्यात सोपा ऑप्शन आहे तुम्हाला, जर तुम्ही ट्रेंडमध्ये कन्फ्यूज झाला असाल तर. मुव्हिंग ॲव्हरेजच्या वरती जेव्हा प्राइस असते तेव्हा आपण त्याला अप ट्रेंड म्हणतो, खाली जेव्हा प्राइस असते तेव्हा आपण त्याला डाऊन ट्रेंड म्हणतो. या गोष्टी आपण बघितलेल्या होत्या. त्याचसोबत इथे एक छोटासा सेटअप जो आहे हा मी एक्सप्लेन केला होता तुम्हाला. जर तुम्ही तो पाहिला नसेल तर चॅनलवरती प्लेलिस्ट आहे, त्याच्यामध्ये जाऊन चेक करा. रूल नंबर 7 नावाचा हा जो व्हिडिओ आहे यामध्ये यावरचा सेटअप आहे. तर मुव्हिंग ॲव्हरेजेस वेगळे वेगळे लेंथचे आपण यूज करू शकतो. त्याच्यामध्ये मी बोलले होते की 20 मुव्हिंग ॲव्हरेज आहे, 50 मुव्हिंग ॲव्हरेज आहे, 200 मुव्हिंग ॲव्हरेज आहे. जे लोक इंट्राडे वाले आहेत त्यांनी 20-50 प्रेफर करू शकतात. जे लोक स्विंग ट्रेडिंग करतात ते 200 मुव्हिंग ॲव्हरेज यूज करू शकतात. ठीक आहे. तर हा मुव्हिंग ॲव्हरेजचा जो इंडिकेटर आहे तो यूज कसा करायचं हे पण मी त्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. ठीक आहे. जर तुम्ही बघितलं असेल तर बघा, मुव्हिंग ॲव्हरेज जवळ जर एखादी प्राइस ॲक्शन बनत असेल, समजा सपोर्ट रेजिस्टन्स बनत असेल, ठीक आहे, आणि अपसाईड ब्रेकआउट मिळालेला आहे, म्हणजेच प्राइस ॲक्शनचा पण ब्रेकआउट सोबतच मुव्हिंग ॲव्हरेजचा पण ब्रेकआउट अपसाईडला, तर तिथे आपल्याला बायचा ऑप्शन असतो. आणि वाईस वर्सा सेलिंगसाठी खालच्या साईडला ब्रेक होत असेल, सोबतच मुव्हिंग ॲव्हरेज खाली ब्रेक होत असेल तर तिथे आपल्याला सेलचा ऑप्शन असतो. अशा पद्धतीने तुम्ही ट्रेडिंग करू शकता. मी लास्ट व्हिडिओमध्ये पण सांगितलं की डायरेक्टली इंडिकेटर कुठलाही यूज करू नका, mix it with price action. त्याला प्राइस ॲक्शन सोबत तुम्हाला मिक्स करायचं आहे आणि मगच यूज करायचं आहे. आणि हे तुम्ही बॅक टेस्टही करू शकता अगदी आरामात, समजून जाईल तुम्हाला की किती प्रॉफिटेबल आहे किंवा कशा पद्धतीने प्रॉफिट देत आहे. आणि बऱ्यापैकी मी म्हणते की खूप चांगली ही सिस्टम वर्क करते, पण त्याच्या आधी पहिला तुम्ही रिझल्ट चेक करा, बॅकटेस्टचा डेटा, हिस्टॉरिकल डाटा चेक करा आणि मगच डिसिजन घेऊ शकता. तर हे आपण बघितलं होतं लास्ट व्हिडिओमध्ये रूल नंबर 7 मध्ये. या व्हिडिओमध्ये आपल्याला बघायचं आहे रूल नंबर 8. ओके, रूल नंबर 8 आपल्याला बघायचं आहे की 8 नंबरची जी सायकोलॉजी आहे ही आपल्याला काय सांगते. तर स्टार्ट करूया आपण आपला रूल नंबर 8. तर बघा, या पुस्तकातला रूल नंबर 8 काय आहे. Bulls market have no long-term resistance and bear markets have no long-term support. Okay, बघा काय सांगितलेलं आहे, बुल मार्केट. ओके, हा शब्द आपल्याला ओळखीचा आहे. त्यानंतर बिअर मार्केट हा पण शब्द आपल्याला ओळखीचा आहे. बुल मार्केट म्हणजे अपट्रेंड वाला मार्केट, बरोबर आहे ना, मार्केट वरती जातं. बुल्स म्हणजे कोण, बायर्स. ठीक आहे, बुलिश ज्याला आपण म्हणतो, बुलिश मार्केट. ओके, त्यानंतर बिअर मार्केट म्हणजे काय, डाऊन ट्रेंड वाला मार्केट. ठीक आहे, ज्याला आपण बेरिश म्हणतो, म्हणजेच कोण, सेलर्स, बरोबर आहे ना, येस. तर काय बोललंय बघा इथं, bulls market have no long term resistance and bear markets have no long term support. Okay, म्हणजे बघा बुलिश मार्केटला दीर्घकालीन विरोध नसतो आणि बेरिश मार्केटला दीर्घकालीन आधार नसतो.
कन्फ्यूज होता का थोडे? बघा काय सांगितलंय, दीर्घकालीन विरोध, दीर्घकालीन आधार, याचा अर्थ काय आहे? याचा काय अर्थ आहे आपण बघूया. थोडक्यात एक्सप्लेन करते मी तुम्हाला ही जी सायकोलॉजी आहे ही काय आहे. तर बघा, जेव्हा मार्केट बुलिश असतं, ठीक आहे, बुलिश मार्केट म्हणजे काय, प्राइस वरती वरती चालली आहे, बरोबर आहे ना, यालाच आपण म्हणतो बुलिश मार्केट. येस, तर त्याला दीर्घकालीन विरोध नसतो, म्हणजे लॉंग टर्म मध्ये मार्केटला कुठलाही रेझिस्टन्स नसतो. जेव्हा मार्केट बुलिश असतं, जेव्हा स्टॉक प्राइस वरती जात असते, तेव्हा लॉंग टर्म मध्ये ना त्याला कुठलाच रेझिस्टन्स नसतो. बघा, आपल्या भाषेत सांगते तुम्हाला, एखादं उदाहरण घेऊया आपण, रिलायन्स कंपनी. ठीक आहे, रिलायन्स कंपनी किंवा रिलायन्सचा जो स्टॉक आहे हा ब्लूचिप स्टॉक मध्ये मोडतो किंवा याचे जे फंडामेंटल्स आहेत हे खूप स्ट्रॉंग आहेत किंवा याचं मार्केट जे आहे हे कायमच कसं असतं, बुलिश असतं, बरोबर आहे ना. काही वेळा पडतो रिलायन्सचा स्टॉक पण किंवा प्राइस पण पडते, पण इन अ लॉंग टर्म त्याची नेहमी काय झाली आहे, ग्रोथच झालाय ना. जेव्हा रिलायन्स लॉन्च झाला होता साधारणतः 300-400 रुपये एक 10 वर्षापूर्वी, 10 ते 15 वर्षापूर्वी जेव्हा रिलायन्स कंपनीचा स्टॉक होता, तर या 300-400 पासून तो आज 3000 प्लस गेलाय, बरोबर आहे ना, 3000ला पोहोचलाय. म्हणजे इन अ लॉंग रन हा कोणत्या मार्केटमध्ये मोडतोय, बुलिश मार्केटमध्ये मोडतोय आणि त्यामुळं त्याला कुठलाही रेजिस्टन्स नाही आहे. रेजिस्टन्स असणार आहेत, कधी असणार आहेत, शॉर्ट टर्म पिरियडमध्ये असणार आहेत, म्हणजे 10 मिनिटाला रेजिस्टन्स आहे, 15 मिनिटाला रेजिस्टन्स आहे, तर तिथून प्राइस बऱ्यापैकी खाली येणार आहे, थोडंफार डाऊन ट्रेंड मार्केट असणार आहे. पण लॉंग टर्म मध्ये म्हणजे जर तुम्ही वन डेचा चार्ट बघितला, वन वीकचा चार्ट बघितला, वन मंथचा चार्ट बघितला, तर हे जे रेजिस्टन्स असणार आहेत हे टिकणारेच नाही आहेत, बरोबर आहे ना. त्याला दीर्घकालीन विरोध नाही आहे कारण की तो पूर्ण बुलिश स्टॉक आहे. त्यामुळे जर एखादा स्टॉक बुलिश मार्केटमध्ये येत असेल लॉंग टर्म मध्ये, तर लक्षात ठेवायचं की त्याला रेजिस्टन्स नसतो किंवा बुलिश मार्केटला in a long run resistance नसतो, तो स्टॉक कायमच वर जात असतो. लक्षात येत आहे? Then bearish मार्केटला दीर्घकालीन आधार नसतो. आता याच्या विरुद्ध आपण आता उदाहरण बघितलं, ब्लूचिप स्टॉकचं बघितलं. आता याच्या विरुद्ध आपण उदाहरण बघूया सगळ्यांचं, म्हणजे बऱ्यापैकी 90% लोकांना माहित असणारं एक्झाम्पल म्हणजे आयडिया वोडाफोन, बरोबर आहे ना, VIचं स्टॉक. त्यानंतर येस बँकचं स्टॉक. बघा हे कुठल्या मार्केटमध्ये मोडतात, यांचं मार्केट किंवा यांचा जर चार्ट तुम्ही बघितला तर कोणतं मार्केट दिसतंय तुम्हाला, बेरिश मार्केट दिसतंय, कारण की लॉंग रन मध्ये, ठीक आहे, बघा लॉंग टाइम पिरियडमध्ये हे स्टॉक्स पूर्ण डाऊन ट्रेंड मध्ये आहेत आणि त्यांना कुठलाही आधार नाही आहे. ते दिवसेंदिवस दिवसेंदिवस कुठे पडत चालत, खालीच पडत चालत. लक्षात येतंय ना? बघा येस बँक 300 वरनं तो डायरेक्ट कितीवर येतोय, 16-17 रुपयाला येतोय, बरोबर आहे ना. Same with the Idea Vodafone company, 2018-17 जेव्हा जिओ चालू झालं त्यानंतर त्याचं पूर्ण काय आलाय, डाऊन ट्रेंड आलाय. ओके, म्हणजेच कुठलं मार्केट आहे, बेरिश मार्केट आहे.
ओके, आणि इन अ बेरिश मार्केट दीर्घकालीन आधार नसतो, कुठलाही सपोर्ट नसतो. मार्केट हे नेहमी खाली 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 जाणार आहे. थोड्या टाइम पिरियड पुरतं, 15 मिनिटाला 1 तासाला फार फार ते सपोर्ट घेईल, पण पुन्हा तो सपोर्ट तोडणार आणि पुन्हा काय सुरू होणार आहे, डाऊन ट्रेंड सुरू होणार आहे. त्यामुळं लॉंग रनला काय चालू आहे हे समजणं फार महत्वाचं असतं. आणि म्हणूनच पाठीमागच्या एका व्हिडिओमध्ये सायकोलॉजी जेव्हा एक्सप्लेन करत होते मी, तेव्हा तुम्हाला एक गोष्ट सांगितली आहे की सगळ्यात पहिल्यांदा वीकलीचा चार्ट बघावा लागतो की ट्रेंड कोणता आहे, कारण की लॉंग रनला काय चाललंय हे खूप महत्वाचं आहे. ट्रेंड समजायला पाहिजे. जर ट्रेंड नाही समजला तर आपण ट्रेड करू शकत नाही. लक्षात येतंय तुमच्या गोष्टी बघा. मग रूल नंबर 8 जो आहे हा काय सांगतोय, बुल मार्केट असेल तर त्याला दीर्घकाळासाठी रेजिस्टन्स हा नसणार आहे किंवा विरोध हा होणार नाही आहे, ओव्हरऑल प्राइस वरच जाणार आहे. आणि जर बेरिश मार्केट असेल म्हणजे लॉंग टर्मला जर डाऊन ट्रेंड असेल, प्राइस खालीच पडत असेल तर त्याला दीर्घकालीन आधार हा नसणार आहे, सपोर्ट नसणार आहे, प्राइस अजून कुठे येणार आहे, खाली येणार आहे. ओके, सो I hope हे जे रूल नंबर 8 आहे हा तुम्हाला समजलेला आहे. तरी पण आपण पुढे बघू की याच्यामध्ये अजून काय काय एक्सप्लेन केलेलं आहे रूल नंबर 8 मध्ये. ओके, तर आता जाऊया आपण आपल्या नेक्स्ट स्लाइड कडे, जी काय सांगते आहे ते बघा. तर जेव्हा स्टॉकची प्राइस 20% खाली पडते तेव्हा सपोर्ट लेवल्स खाली पडू लागतात. ठीक आहे, आता सगळ्यात महत्वाची गोष्ट काय, सपोर्ट याचा अर्थ काय आहे की सपोर्ट प्राइसला खाली पडण्यापासून थांबवत असतो आणि तिथून प्राइसला कुठे ढकलत असतो, वरती ढकलत असतो. ठीक आहे, ओके, बट बघा जेव्हा प्राइस 20% खाली पडते, एखादा शेअर किंवा एखादा जो शेअर आहे त्याची जी किंमत आहे, त्याची प्राइस आहे, जर ते 20% खाली पडायला लागली याचा अर्थ काय आहे की बाबा सपोर्ट लेवल सगळ्या तुटलेल्या आहेत आणि इथून आता प्राइस कुठे पडणार आहे, खाली पडणार आहे आणि ही कितपत खाली जाईल हे मात्र सांगता येत नाही. ठीक आहे, एखादा शेअर जर 20%पेक्षाही जास्त खाली पडत असेल तर नक्कीच ती एक डेंजरस गोष्ट आहे, कारण की सगळ्या सपोर्ट लेवल तुटले तो अजून खाली पडू शकतो. आता 20% म्हणजे काय, उदाहरण आपण आता घेऊया रिलायन्स कंपनी आपण घेऊया, सगळ्यांना माहित असलेली. ठीक आहे, आणि एक राऊंड फिगर म्हणून आपण पकडूया की त्याची जी किंमत आहे ती आहे 3000. ठीक आहे, 3000चा शेअर आहे असं आपण पकडूया. तर 3000चे 20% म्हणजे किती होणार आहेत बघा, 20% किती झाले, 10% झाले 300, सो 20% होणार आहेत आपले 600. मग तुम्ही विचार करा, जर रिलायन्स कंपनी 3000 वरून डायरेक्ट 600 रुपये जर खाली पडत असेल तर याचा इम्पॅक्ट किंवा याचा जो रिझल्ट आहे हा कसा असणार आहे, पूर्ण निगेटिव्ह असणार आहे. ठीक आहे, काहीतरी निगेटिव्ह न्यूज आहे किंवा काहीतरी निगेटिव्ह इम्पॅक्ट आहे म्हणून तर 600 रुपये प्राइस खाली पडली आहे. लक्षात येत आहे? त्यामुळे हे तुम्हाला समजून जायचं आहे की कुठलाही शेअर त्याची प्राइस 20%पेक्षा जर खाली पडत असेल तर येस, ती एक डेंजरस गोष्ट आहे, तिथे सगळ्या सपोर्ट लेवल तुटलेल्या आहेत आणि त्यामुळे तो किती खाली पडेल याची मात्र कोणालाही गॅरंटी नसणार आहे. ओके, येस. त्यानंतर अजून एक काय सांगितलं बघा, तर लोअर लो आणि सॉरी लोअर हाय आणि लोअर लो हे लॉंग टर्मच्या रॅलीमधून बाहेर पडण्याचा सिग्नल आहे. ठीक आहे, आता इथे लोक असं म्हणतात की बाबा मार्केट क्रॅश झालं, एकदम स्टॉक पडला, निगेटिव्ह झालं, सगळा पोर्टफोलिओ रेड झाला, लॉसेस झाले. पण नाही, मार्केट आपल्याला यातून बाहेर पडण्याचे चान्सेस देत असतंय, असा सिग्नल देत असतंय की बाबा प्राइस ह्याच्यापेक्षाही आता खाली पडणार आहे, त्यामुळे जर तुमचा लॉस 1-2 हजार रुपये होत असेल तर त्याला तिथे स्टॉप करा, त्याला पुढे वाढवून 4000 होऊ देऊ नका. अशा प्रकारचे सिग्नल मार्केटमधून मिळत असतात. फक्त दुर्दैव हे आहे की आपण ते घेत नाही. ठीक आहे, असाच एक सिग्नल आहे. काय आहे सिग्नल तो? लोअर हाय आणि लोअर लो. ठीक आहे, अशा प्रकारचा जो सिग्नल आहे हा काय आहे तर रॅलीमधून बाहेर पडण्याचा मार्ग आहे. ठीक आहे, आता लोअर हाय म्हणजे बघा हे काय आहेत, लोअर हायज. लोअर हायज म्हणजे काय, हा जो काय हाय बनतोय तो कसा बनायला लागलाय, एका खाली एक बनायला लागलाय. म्हणजे हाय हा प्रकार कसा आहे, एका खाली एक बनतोय, लोअर हायज खालच्या खाली व्हायला लागलाय. ठीक आहे, त्यानंतर लोअर लो. आता लोअर लो म्हणजे काय, बघा हा जो काय लोअर स्विंग आहे हा कसा आहे, हा पण खाली सरकायला लागलाय. ठीक आहे, बघा पुन्हा मार्केट वरती जात आहे, परत खाली यायला लागलाय. ठीक आहे, बघा तिसरा जो हाय बनवला तो पण त्यांना कसा बनवला, दुसऱ्याच्या खालीच बनवला. म्हणजे हाय कुठं बनवायला लागले, लोअर टाईप मध्ये बनवायला लागले, एकापेक्षा एक खाली बनवायला लागले. ठीक आहे, आणि लो हा पॅटर्न कसा बनवायला लागलाय, हा पण खालच्या खालीच बनवायला लागलाय. लो घेतोय, परत नेक्स्ट टाइम त्याच्या खाली लो जातोय, परत थर्ड टाइम त्याच्या खाली लो जातोय. म्हणजे हा जो पॅटर्न आहे याला आपण जनरली बोलतो आपल्या भाषेमध्ये डाऊन ट्रेंड, बरोबर आहे ना? मार्केट पूर्ण डाऊन ट्रेंड मध्ये चाललंय. कसं ओळखायचं, हायर स्विंग्स ज्यांना आपण म्हणतो हायर स्विंग्स, हे पण सगळे एकाखाली एक आहेत, आणि लोअर स्विंग्स सरळी जे आपण म्हणतो ते पण सगळे एकाखाली एक आहेत. असा जर पॅटर्न तुम्हाला कुठे दिसत असेल तर तो काय इंडिकेट करतोय, रॅलीमधून बाहेर पडण्याचा सिग्नल. जर तुम्ही लॉंग टर्मसाठी तिथे होल्ड करत असाल आणि जर तुम्हाला हा पॅटर्न दिसत असेल लॉंग टर्मच्या चार्टवरती, मोठ्या टाइम फ्रेमवरती, तर तो बाहेर पडण्याचा सिग्नल आहे. ठीक आहे, त्यामुळे दोन्ही गोष्टी लक्षात ठेवायच्या, दोन्ही गोष्टी इम्पॉर्टंट आहेत. कुठल्या इम्पॉर्टंट आहेत, तर जेव्हा एखाद्या स्टॉकची प्राइस 20% खाली पडते, पुढची गॅरंटीच नाही आहे आपल्याला. ठीक आहे, आणि जिथं गॅरंटी नाही आहे तिथं आपल्याला गॅम्बलिंग, जुगार असं काही करायचं नाही आहे. आपले जे काही प्राइस ऍक्शन सांगतात की सगळ्या सपोर्ट लेवल तुटतात, तर तिथून आपण काय करायला पाहिजे, बाहेर पडायला पाहिजे. आणि या प्रकारचा सिग्नल लोअर हाय आणि लोअर लो म्हणजे सगळंच खाली खाली खाली, हाय पण खाली आणि लो पण खाली, असं जर काय इंडिकेशन मिळत असतील हे दोन, तर तुम्हाला हे समजून जायचं आहे की बाबा आपल्याला लॉंग टर्मच्या रॅलीमधून बाहेर पडायला हवंय, कारण की सगळ्या सपोर्ट लेवल तुटतात. ओके, येस. तर त्यानंतर बघा नेक्स्ट काय सांगितलेलं आहे, डाऊन ट्रेंडिंग मार्केट हा बाहेर पडण्याचा सर्वोत्तम मार्ग आहे. जसं आपण मगाशी बघितलं की डाऊन ट्रेंड हे जे काय लोअर हाय आणि लोअर लो होते हे काय इंडिकेट करत होते, डाऊन ट्रेंड करत होते, बरोबर आहे ना? आपण शिकलोय डाऊन ट्रेंड, येस. तर डाऊन ट्रेंड हा मार्केटमधून बाहेर पडण्याचा सर्वोत्तम मार्ग आहे. त्यानंतर इन्व्हेस्टर्स आणि बायर्स स्थिर प्राइस झाल्यावर योग्य संधीची वाट बघतात. ठीक आहे, आता बघा तुम्हाला दिसत आहे की बाबा प्राइस पूर्ण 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 खाली पडायला लागले, तर आपल्याला त्यात थांबण्यात अर्थ आहे का? नाही. तुम्हाला माहिती आहे की बाबा एक लेवलला आपल्याला लॉस असणार आहे 1000 आणि पुढं खाली असंच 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 जाऊन हा लॉस जर आपला वाढणार असेल तर आपण तिथून काय करायला पाहिजे, बाहेर पडायला पाहिजे. कारण प्राइस कधी स्टेबल होईल हे सांगता येत नाही. इथं काय सांगितलंय, स्थिर झाल्यावरती योग्य संधीची वाट बघतात. ते स्थिर होईल म्हणून शांत बसायचं नाही आहे, ठीक आहे. ते स्थिर झालं तर ठीक आहे. आता काही लोकांना काय वाटतं की प्राइस एवढी खाली पडल्या म्हणजे कुठेतरी स्टेबल होणार आणि मग पुन्हा तिथून वाढणार नाही. स्थिर झाल्यानंतर योग्य संधीची वाट बघितलं तर चालेल. कमी लॉसमध्ये कट करा, जेव्हा पुन्हा तुम्हाला योग्य संधी भेटेल तेव्हा पुन्हा तुम्ही तिथं बाय करू शकता आणि मग तुम्ही तुमचं प्रॉफिट घेऊ शकता. कारण इन्व्हेस्टर्स पण आणि बायर्स पण जोपर्यंत प्राइस स्टेबल होत नाही, हा जो काही डाऊन ट्रेंड आहे हा संपून एक नवीन ट्रेंड जोपर्यंत सुरू होत नाही ना तोपर्यंत ते लोक बाय करणार नाही. त्यामुळं डाऊन ट्रेंडच कंटिन्यू राहील. त्यामुळे जर तुम्हाला बाईंगची नवीन अपॉर्च्युनिटी बघायची असेल तर कधी आहे तुमची बेस्ट संधी? डाऊन ट्रेंड संपल्यावरती, जेव्हा प्राइस स्टेबल होणार, स्थिर होणार, ट्रेंड जेव्हा चेंज होणार तेव्हा तुम्ही बाय करा. ओके, पण जर डाऊन ट्रेंड लागला असेल तर आपल्याला काय करायचं आहे, बाहेर पडायचं आहे. Okay, yes. त्यानंतर बघा काय आहे की सपोर्ट लेवलला बाय करणे डाऊन ट्रेंड मध्ये काम करत नाही, कारण त्याऐवजी ब्रेकआउट प्राइस रेंज होण्याची जास्त संभाव्यता असते. ऑब्विस आहे, बरोबर आहे ना. बघा सपोर्ट म्हणजे आधार आहे, ठीक आहे, पण प्रत्येक सपोर्ट पासून मार्केट वर जाणार नाहीये. लक्षात आलं? मुळात मेन ट्रेंडच चालू आहे डाऊन ट्रेंड, आणि समजा जर हा तुमचा कुठला तरी सपोर्ट असेल तर इथून तुम्ही बाय करू शकत नाही, ते कामच नाही करणार. का नाही काम करणार? कारण की बघा हे जे काही लो पॅटर्न्स आहेत हे एका खाली एक आहेत, हाय पॅटर्न्स आहेत हे पण एका खाली एक आहेत, म्हणजेच तुमचा डाऊन ट्रेंड सुरू झालाय. मेन ट्रेंड जिथे मेन मार्केट आहे तेच खाली आहे, तर तुम्ही इथं सपोर्ट लेवलला बाय करून फायदाच नाही आहे. लक्षात येते का? हे वर्कच नाही करणार. त्याच्याऐवजी काय वर्क करणार, थोडं वर जाणार, ब्रेकआउट. लक्षात येत आहे? त्यामुळे सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे ट्रेंड कुठला आहे हे समजणं. जर अपट्रेंड मध्ये जर तुम्ही सपोर्ट लेवलला बाय केलं येस, तर ते काम करणार. लक्षात येते का? विरुद्ध, कारण की मेन मार्केट कुठं झालंय, वरती झालंय. त्यामुळे जर ही तुमची सपोर्ट लेवल असेल एखादी, तुम्ही इथं बाय करत असाल तर then it's okay, हे बरोबर आहे, कारण की मेन ट्रेंड तुमचा वरतीच चाललाय, बरोबर आहे ना. पण सपोर्ट लेवलला बाय करणे डाऊन ट्रेंड मध्ये काम करणार नाही. म्हणून सगळ्यात महत्वाचं आहे की तुम्हाला ट्रेंड समजणं, आणि हेच या रूल नंबर 8 मध्ये सांगितलेलं आहे. ओके, येस. त्यानंतर जाऊया आपण आपल्या नेक्स्ट स्लाइड कडे. येस, बघा काय आहे, बुल मार्केटचे सगळ्यात मोठे वैशिष्ट्य म्हणजे नवीन हाय वर वारंवार ब्रेकआउट करण्याची क्षमता असते. ठीक आहे, बघा आतापर्यंत आपण बघत होतो बेरिश मार्केट, की बाबा बेरिश मध्ये सगळे सपोर्ट लेवल तुटलेत हे आपल्याला समजलेलं, कधी बाय नाही करायचं हे आपल्याला समजलेलं, बरोबर आहे ना. जेव्हा पण 20% प्राइस खाली पडते डेंजरस असतं, सगळे सपोर्ट लेवल तुटले, डाऊन ट्रेंड असतो. शिवाय लोअर वाली सेरीज असते, म्हणजे हाय पण लो आणि लो पण लो, सगळंच लो आहे खाली, तर तेव्हा तो डाऊन ट्रेंड असतो, सगळे सपोर्ट लेवल तुटलेले आहेत. म्हणजेच हे दोन्ही पण टाइप्स काय आहेत, बेरिश मार्केट, मोठा बेरिश मार्केट आलाय ह्याचे सिग्नल दाखवतात. ठीक आहे, ओके. आता त्याविरुद्ध बुल मार्केट, बुल मार्केट काय दाखवत आहे बघा, तर ते सगळे हाय तोडतंय, हायेस्ट आतापर्यंत जिथपर्यंत हाय गेलं होतं ते पण तोडून वरती जाणे, ते पण तोडून वरती जाणे, ह्याला म्हणतात बुल मार्केट.
ठीक आहे. म्हणजे जर समजा मागच्या आठवड्याचा हाय हा असेल, ठीक आहे, इथून थोडं खाली आलं तर पुन्हा या आठवड्यामध्ये नवीन हाय तोडायचा, पुन्हा दुसऱ्या आठवड्यामध्ये नवीन हाय तोडायचा. ठीक आहे. सो हे जे काही टाईप आहे ह्याला म्हणायचं बुल मार्केट, म्हणजे हाय वारंवार ब्रेक करणे. थोडक्यात बघा काय सांगितलं इथं, 52 वीक हाय आणि all time high. All time high म्हणजे काय, आतापर्यंतच्या पूर्ण चार्ट मधला सगळ्यात टॉपचा हाय, ज्याला म्हणतो आपण ऑल टाइम हाय, सगळ्यात वरती गेलेला प्राइस. ठीक आहे. आणि जेव्हा ती पण तोडते आणि नवीन हाय प्राइस बनवते, ती पण तोडते, नवीन हाय प्राइस बनवते, याला म्हणतात बुल मार्केट. किंवा 52 वीक हाय म्हणजे मागच्या 52 आठवड्यांचा जी हायेस्ट प्राइस होती ती तोडणे, म्हणजे हे कुठला सिग्नल आहे, हा कुठला सिग्नल आहे, बुल मार्केटचा सिग्नल आहे. ओके. आणि शॉर्ट सेलर्स हे बुलिश कंडिशन्स दरम्यान हर्ट होतात, कारण रेजिस्टन्स पासून प्राइस खाली येत नाही. ठीक आहे. जेव्हा बुल मार्केट असतंय, ऑब्विस आहे प्राइस कुठे जाणार आहे, वरतीच जाणार आहे. त्यामुळे रेजिस्टन्स पासून प्राइस खाली येणे हे इथं कामच नाही करत, कारण की मगाशी सांगितल्याप्रमाणे ट्रेंड कोणता आहे, पूर्ण मार्केट अप ट्रेंडला आहे, सारखं सारखं नवीन हाय बनवायला लागलंय, कंटिन्युअसली वरती जायला लागलंय, रेजिस्टन्सला किंमतच देणार नाही ते, तिथून खाली यायला बघणारच नाही, थोडं खाली येणार आणि पुन्हा काय करणार, नवीन ब्रेकआउट करणार. ठीक आहे. याला म्हणायचं बुल मार्केट. आणि ह्या दरम्यान ऑब्व्हियस आहे शॉर्ट सेलर्स, जे पण सेलर्स आहेत, जे सेलिंग करून पैसे मिळवतात ते हर्ट होतात, म्हणजे त्यांना लॉसेस होतात. का? कारण की रेजिस्टन्स पासून प्राइस खाली येत नाही, तर प्राइस काय होते बुल मार्केटमध्ये नेहमी नवीन हाय बनवते. Okay, yes, done. Bullish market हे अनेक काळ टिकते, ठीक आहे, आणि दीर्घकाळात भांडवल वाढवते. बघा, जो काही बुलिश ट्रेंड आहे ना, हे लॉंग टर्म साठी असतं, दीर्घकाळासाठी असतं, भरपूर वेळ हे टिकतं आणि आपलं कॅपिटल वाढवून देतं. भांडवल म्हणजे काय, आपलं कॅपिटल ॲप्रिसिएशन. ओके, तुम्ही कुठलाही चार्ट ओपन करा, एखादा ब्लू चिप स्टॉक घ्या किंवा एखादा चांगला रेप्युटेड कंपनी घ्या आणि त्याची प्राइस 5 ते 10 वर्षांपूर्वी चेक करा. कुठलीही घ्या, ब्रिटानिया घ्या, बाटा इंडिया घ्या, आपलं रिलायन्स तर काय कॉमन आहे, पण जे तुम्हाला कंपनीज थोड्याफार प्रमाणात माहिती आहेत अशा कंपनीजचा चार्ट घेऊन सुद्धा चेक करा. तुम्हाला दिसेल दीर्घकाळात लॉंग टर्म मध्ये मार्केट हे पूर्ण बुलिश झालंय. म्हणजे ब्रिटानिया ज्याची किंमत आधी 1-2 हजार रुपये होती ती कुठेतरी 4-5 हजारला गेली, 3,000 क्रॉस केली. रिलायन्स तर काय सगळ्यांचं वेल नोन एक्झाम्पल आहे, बट बाटा इंडिया, सिप्ला कंपनी जी कुठेतरी 300-400 रुपयाला होती ती आज 1200 प्लस गेली. का? कारण की हे जास्त काळ टिकतं. लॉंग रन मध्ये मार्केट नेहमी बुलिश असतं. ठीक आहे, आणि ते आपलं कॅपिटल नेहमी काय करतं, वाढवून देतं. थोड्या काळापुरतं प्राइस बेरिश होऊ शकते, प्राइस थोडी खाली पडू शकते, पण पुन्हा त्याला लॉंग टर्म मध्ये कुठे जायचं आहे, बुलिशकडे जायचं, हे नेहमी लक्षात ठेवायचं. ओके, आणि ट्रेडिंगमध्ये price action, uptrend and down trend ओळखण्यासाठी नियम असतील तर तुम्ही त्या पद्धतीने ट्रेड करू शकता. बरोबर आहे ना? म्हणजे काय थोडक्यात, सध्या मार्केट अप ट्रेंडमध्ये आहे, ते ट्रेंड चेंज करून डाऊन ट्रेंडमध्ये येत आहे तर त्यावेळेला तुम्ही ट्रेड करू शकता. पुन्हा ट्रेंड चेंज करून अप ट्रेंडला जात आहे तर त्यावेळेला तुम्ही ट्रेड करू शकता. हे सगळं प्राइस ऍक्शन आहे आणि प्राइस ऍक्शनची पण सिरीज लवकरच सुरू होईल. ठीक आहे, त्यामुळं बघत चला, हे व्हिडिओज नोट करत चला. रूल नंबर 8 मध्ये काय सांगितलेलं आहे तुमच्या लक्षात आलं असेल. थोडक्यात जर समरी वाईज सांगायचं म्हणलं तर काय आहे, तर बुल मार्केटला लॉंग टर्म रेझिस्टन्स नसतो, बुलिश मार्केट नेहमी वाढतच असतं आणि बेरिश मार्केटला पण सपोर्ट नसतो, हे नेहमी खाली पडणारच असतं. आणि बेरिश नंतर जेव्हा प्राइस स्टेबल होते, स्थिर होते, स्थिर झाल्यानंतर मग आपण काय करू शकतो? बाय करू शकतो, जेव्हा ट्रेंड चेंज होतो तेव्हा. ठीक आहे, पण लॉंग रन मध्ये बुल मार्केटच जास्त टिकणार आहे. आणि ओव्हरऑल जर पूर्ण स्टॉक मार्केटचा विचार केला तर जास्तीत जास्त काळ इन लॉंग रन मार्केट नेहमी बुलिशच असतं. असे फार कमी स्टॉक्स आहेत जे बेरिश असतात, जे पडतात, ज्यांच्यामध्ये काहीतरी निगेटिव्ह न्यूज येते, पण जे मेन स्टॉक्स आहेत हे नेहमी कुठे राहणार आहेत? बुलिशला राहणार आहेत. त्यामुळे इन्व्हेस्टमेंट पण करत चला, कॅपिटल अप्रिसिएशन डेफिनेटली होणार आहे. ठीक आहे, ओके, सो हा होता आपला रूल.